आज आपण या व्हिडिओमध्ये फळांमुळे navgrah दोष कसे आपण दूर करू शकतो. फळे ही शरीराला आवश्यक पोषक तत्वे पुरवतातच, पण त्याचप्रमाणे ही फळे आपले सौभाग्य सुद्धा बदलतात. फळे आरोग्यासाठी चांगली आहेत. फळे शरीराला आवश्यक पोषक तत्वे पुरवतात आणि ही फळे आपले सौभाग्यही बदलू शकतात. नवग्रहांचे दोष दूर करण्यासाठी फळांचा रस वापरणे कसे फायदेशीर आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. तर सूर्यग्रह हा जर शुभ असेल तर व्यक्तीचा मान सन्मान वाढतो, उच्च पदाची प्राप्ती होते. आणि तेच जर सूर्य कमजोर असेल, अशुभ असेल तर कामामध्ये अडचणी वाढतात, कामामध्ये वरिष्ठांशी पटत नाही, डोळ्यांच्या तसेच हृदयाच्या समस्या उद्भवतात. त्यानंतर ग्रह येतो चंद्र. तर हा चंद्रग्रह हा मनाचा कारक आहे. जर ह्या ग्रह जर पीडित असेल तर माणसाच्या मनामध्ये वाईट विचार येतात, मित्र परिवाराकडून त्याला धोका मिळतो. तसंच जर चंद्र हा शुभ असेल तर माणसाला सुख, समृद्धी आणि वैवाहिक जीवन सुद्धा सुखाचे होते. नंतर मंगळ ग्रह. तर मंगळ ग्रह हा चांगला असेल तर माणूस साहसी असतो, अनेक चांगल्या क्षेत्रामध्ये तो यश कमवतो. आणि तो जर पीडित असेल, अशुभ असेल तर मानसिक अस्वस्थ वाढते आणि दुर्घटना घडण्याची सुद्धा शक्यता असते. मंगळ हा ग्रह जो आहे तो डिवोर्सचे सुद्धा कारण असतो, कारण व्यक्ती बोलताना संयम ठेवत नाही. मंगळ जर वाईट असेल तर व्यक्तीचा बोलण्याचा संयम सुटतो. बुध ग्रह हा शिकणे, बुद्धिमत्ता आणि करिअर याच्याशी संबंधित आहे, त्यामुळे बुध ग्रहाला राजकुमार मानण्यात आलेले आहे. हा जर शुभ असेल तर व्यक्ती गायन कलाक्षेत्रामध्ये, बिझनेसमध्ये चांगले काम करते. शिकण्याची त्याची जी शिकण्याचा बुध ग्रह कारक आहे, विविध क्षेत्रामध्ये व्यक्ती आपली छाप सोडते. आणि तोच बुध ग्रह जर पीडित असेल तर व्यक्तीची याददाश्त कमजोर होते, त्याच्या धनामध्ये सुद्धा हानी होते आणि शिकण्याची त्याची जी इच्छा होते ती कमी पडते. त्यानंतर गुरुग्रह. तर गुरुग्रह हा शुभ जर असेल तर सांसारिक जीवन हे अतिशय सुखमय होते. पार्टनरशिपमध्ये जर काम करत असाल तर त्याच्यामध्ये फायदा होतो, विवाहामध्ये बाधा येत नाही, व्यक्ती उच्च शिक्षित होतो. आणि ते जर हा अशुभ असेल, पीडित असेल तर शिक्षणामध्ये अडचणी येतात, पोटांचे विकार होतात आणि विवाहामध्ये समस्या निर्माण होतात. शुक्र हा ग्रह भोगविलासाचा कारक मानला गेलेला आहे आणि कलियुगामध्ये हा ग्रह शुभ असणे हे अत्यंत आवश्यक आहे. प्रेम, मनोरंजन, यात्रा हे ह्या ग्रहाचे कारक आहेत आणि हा ग्रह जर पीडित असेल तर सुख सुविधांची कमी माणसाच्या आयुष्यामध्ये येते.
शनिग्रह. शनिग्रहाची व्याख्या करायची झाली तर शनिग्रह जर शुभ असेल तर माणूस रंकेचा राजा होतो आणि जर अशुभ असेल तर राजाचा रंक होतो. तर आता पुढे आपण नवग्रहांचे दोष दूर करण्यासाठी फळांचा रस वापरणे कसे फायदेशीर आहे, कारण ज्यामुळे आपले आरोग्य तर चांगले राहतेच पण ग्रह राशींचा अशुभ प्रभाव सुद्धा कमी होतो. तर आपण जाणून घेऊया की कोणत्या ग्रहावरती कोणत्या फळाचा प्रभाव पडतो. तर सूर्यग्रहाचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी लाल रंगाची फळे खाणे चांगले मानले जाते. बीटरूट, डाळिंब, टोमॅटो आणि आंब्याच्या रसाचे सेवन करावे. त्यानंतर चंद्राचा वाईट परिणाम. चंद्राचा वाईट परिणाम जर घालवायचा असेल, चंद्राची शक्ती जर वाढवायची असेल तर लिची, खरबूज आणि ऊसाचा रस हा सेवन करावा, कारण असे केल्यामुळे चंद्र हा तुमच्यासाठी अनुकूल कार्य करतो. मंगळ. मंगळाची हानिकारकता जर कमी करायची असेल, कारण मंगळ अशुभ असेल तर व्यक्ती क्रूर आणि हिंसक बनतो, त्यामुळे आपण डाळिंब, टोमॅटो आणि बीटचा रस याच्यामध्ये याचा वापर करावा आणि त्यामुळे मंगळाची जी अशुभता आहे ती कमी होते. बुधाचा अशुभ परिणाम कमी करायचा असेल तर नाशपाती आणि गुसबेरी याचा रस आपण प्यावा, विद्यार्थ्यांना आवर्जून द्यावा. गुरुग्रह जर कुंडलीमध्ये अशुभ प्रभाव देत असेल तर त्यासाठी केळी, पपई, संत्री आणि मोसंबी खावीत. शुक्र. शुक्राचे परिणाम जर कमी करायचे असेल, घातक परिणाम जर कमी करायचा असेल, कारण शुक्र ग्रह प्रेम, सौंदर्य, आकर्षण याचा कारक मानला जातो, तर त्यासाठी लिची आणि खरबुजाचा रस घेणे हे चांगले आहे. शनीचे हानिकारक प्रभाव जर आपल्याला कमी करायचे असेल, तसेच राहू आणि केतूचे सुद्धा हानिकारक प्रभाव कमी करायचे असेल, त्यांचे अशुभ प्रभाव जर टाळायचे असेल, आपले नुकसान होण्यासाठी वाचवायचं असेल तर अशा वेळी शनीचा शुभ रंग हा काळा आहे हे आपल्याला माहिती आहे. तर तुम्ही काळी द्राक्षे, काळी बेरी आणि फळे यांचा रस तुम्ही पिऊ शकता, म्हणजे काळ्या फळांचा याच्यामध्ये तुम्ही उपयोग करू शकता. तर